जामखेड शहरात रस्त्याचे काम सुरू असताना दोन्ही बाजूंनी दुतर्फा चालू असलेल्या खोदकामादरम्यान पुरातन आणि ऐतिहासिक काळातील थोर पुरुषाची तीन फुटी दगडामध्ये कोरून बनवलेली तथा वाघावर आरूढ असणारी मूर्ती आढळून आली आहे.
या घटनेची माहिती सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी यांना निलेश दुधाडिया यांच्या माध्यमातून समजताच सामाजिक कार्यकर्ते कोठारी यांनी घटनेची संपूर्ण माहिती जामखेड तहसीलदार माळी आणि पोलीस निरीक्षक महेश पाटील यांना देऊन ताबडतोब घटनास्थळी दाखल झाले आहेत. कोठारी यांच्याकडून मिळालेल्या माहितीची दखल घेत महसूल प्रशासनाचे प्रशांत माने, मंडल अधिकारी प्रशांत माने, तलाठी विश्वजित चौगुले, गोपनीय पोलीस शाखेचे अविनाश ढेरे, कोठुळे मेजर घटनास्थळी दाखल झाले. या मूर्तीला सामाजिक कार्यकर्ते कोठारी यांनी स्वच्छ करत पुढील संशोधनासाठी Ahmednagar येथील मोडीलिपी अभ्यासक संतोष यादव यांना या मूर्तीचा फोटो पाठविला असून पुढील संशोधन होणार आहे. या कामी निलेश दुधेडिया, संजय माने, राजेश मोरे, भगवान हुलगुंडे, महेश पवार, संतोष साळुंखे, खंडू भोरे आदींनी त्यांना मोलाचे सहकार्य केले.
मी संजय कोठारी, जामखेड. एक मार्च रोजी सायंकाळी सात वाजता मला निलेश दुधेडिया यांचा फोन आला की रस्त्याच्या कडेला एक दोन तीन फुटाची मूर्ती पडलेली आहे. तरी मी ती माहिती कळताच ताबडतोब माझ्या मित्रांना घेऊन घटनास्थळी गेलो. गेल्या असता ती मूर्ती सरळ केली आणि ती चांगली स्वच्छ पाण्याने धुतली. धुतल्यानंतर मी मोडीतज्ञ जा संतोष यादव यांना ह्या मूर्तीचा फोटो पाठवला. पोलीस निरीक्षक महेश पाटील आणि तहसीलदार गणेश माळी साहेब यांना मी सगळी माहिती घटना कळवली. त्यांनी त्यांचे ताबडतोब सहकारी पाठवले. तहसीलदार साहेबांनी तलाठी भाऊसाहेब आणि सर्कल यांना पाठवले आणि पोलीस निरीक्षक साहेबांनी त्यांचे गोपनीयचे यांना पाठवले आणि सदर माहिती मी सगळी गोळा करून चौकशी करत आहे. सदर मूर्ती ही उचलून आम्ही सर्वांनी तहसील कार्यालयामध्ये नेऊन ठेवलेली आहे. अद्याप ओळख पटलेली नाही. ओळख पटण्यासाठी आम्ही दोन तीन ठिकाणी ती मूर्तीचे फोटो पाठवलेले आहेत. लवकरात लवकर ओळख पटेल. धन्यवाद.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Jamkhed, Ahmednagar.